श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, चातुर्मासातील श्रावण महिना हा सुरू आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला त्याचबरोबर साजरे केले जाणारे सण आणि उत्सव यांना विशेष असं महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्यातील जी पौर्णिमा आहे तर ती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. श्रावणी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि याच दिवशी रक्षाबंधनाचा सण देखील साजरा केला जातो. तर पहा, या वर्षी रक्षाबंधन कधी आहे? नारळी पौर्णिमा ही दोन दिवस असल्यामुळं आपल्याला हे रक्षाबंधन जे आहे एकोणावीस किंवा वीस ऑगस्टला साजरे करायचे आहे. त्याचबरोबर या दोन दिवशी भद्रकाळाची सावली देखील आहे. त्यामुळेच पहा, हा भद्रकाळ जो आहे तर तो कोणत्या वेळेपासून कोणत्या वेळेपर्यंत आहे, भद्रा काळामध्ये राखी बांधावी का, त्याचबरोबर रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त कोणता आहे, शुभ काळ कोणता आहे आणि त्याचबरोबर अशी काही वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही रक्षाबंधन करायचं नाही. आणि अशा ह्या वाईट काळामध्ये जर आपण रक्षाबंधन साजरं केलं तर आपल्याला काही आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल आणि खूप संकट अडचणींना सामोरे जावे लागेल. अशा ह्या अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वांना सर्वात अगोदर रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर पहा, नारळी पौर्णिमा ही रक्षाबंधन या दिवशी साजरी केली जाते. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते आणि या दिवशी समुद्राला श्रीफळ अर्पण करून समुद्राविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर पूजा अर्चा करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर या दिवशी रक्षाबंधनाचा सण देखील साजरा केला जातो. पूर्ण देशभरामध्ये हा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. रक्षाबंधन हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाचे प्रेमातील बंधन. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षितता यांचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यांमधील बहीण आणि भावाचे जे प्रेम आहे तर ते निस्वार्थी मानले जाते. यावर्षी एकोणीस ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन आहे आणि ही श्रावण पौर्णिमा जी आहे तर ती अठरा ऑगस्ट ही श्रावण पौर्णिमा जी आहे तर ती अठरा ऑगस्टला रात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणावीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. रक्षाबंधनात विविध शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी पवित्र मानली जाते. शुभ वेळेत मंगलमय कामना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एक कवचाप्रमाणे काम करत असते अशी धार्मिक मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर पूरक पोषक असल्याचं हा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. हिंदू पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्रा काळ असतो. त्याचा संबंध करण आणि राशीतून होणार भ्रमणाशी आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विष्टीकरण आहे. विष्टीकरणाची सांगता ही एकोणवीस ऑगस्टला एक वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि भद्रा काळ हा अशुभ मानला जातो. महत्त्वाची जे शुभ कार्य आहे तर ती या भद्रा काळामध्ये करू नये असं म्हटलं जातं. शास्त्रानुसार मंत्रोच्चार, धार्मिक विधी, पूजा तर रक्षाबंधन जर करायचं असेल तर हे भद्रा काळामध्ये केलं जात नाही. तसेच भद्रा काळामध्ये जर आपण राखी बांधली तर वाईट होते असं देखील म्हटलं जातं आणि म्हणून आपल्याला चुकूनही या भद्रा काळामध्ये रक्षाबंधन हे साजरे करायचे नाही. पहा, आपल्याला रक्षाबंधन कोणत्या वेळेमध्ये साजरं करायचं आहे तर याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, आपण तिथीप्रमाणे एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन हे साजरं करणार आहोत. या एकोणावीस ऑगस्टला रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो हा शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत हा काळ असणार आहे. या मुहूर्ताचा कालावधी सात तास अडतीस मिनिटं राहणार आहे. तर यामध्ये दुपारचा जो मुहूर्त आहे तर तो एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर सायंकाळपर्यंत चार वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा कालावधी जो आहे तर हा दोन तास अडतीस मिनिटांचा असणार आहे. यानंतर जो प्रदोष काळाचा मुहूर्त आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर पहा, या वेळेमध्येच आपल्याला रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी भावाला राखी बांधताना बहिणीने काही विशेष गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन हे शुभ मुहूर्तावर करणे लाभदायक असते. रक्षाबंधनानिमित्त आपल्याला बाजारामध्ये वेगवेगळ्या रंगीबेरंगी राख्या ह्या पाहायला मिळतात. तर पहा, अशा काही राख्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही बांधायच्या नाही, खरेदी सुद्धा त्या करायच्या नाही. बऱ्याच वेळा लोकांना देवाचे चित्र असणाऱ्या राख्या खरेदी करणं आवडतं. त्यांचा असा विश्वास आहे आपल्याला या देवांचे आशीर्वाद देखील मिळतात. हा या काळामध्ये राख्या ह्या दीर्घकाळापर्यंत आपल्या मनगटावरती असतात. त्यांचे हात अनेक वेळा घाण देखील होतात, परंतु अनेक वेळा ह्या राख्या तुटून देखील पडतात आणि म्हणून आपल्याला हे समजत नाही. आणि अशा तिथीमध्ये बघा आपण देवाचा एक प्रकारे अपमानच करत असतो, त्यामुळे देवाच्या राख्या असणाऱ्या तुम्ही घेऊ नका. त्याचबरोबर या रक्षाबंधनला तुमच्या भावाच्या मनगटावरती काळ्या रंगाची राखी बांधू नका. तेच ज्या राखीमध्ये काळ्या कलरचा धागा वापरला गेलेला आहे ती राखी भावाच्या मनगटावरती बांधू नका. वास्तविक काळा रंग हा नकारात्मकतेचा प्रतीक मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यामध्ये या रंगाचा वापर निषिद्ध मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला काळ्या रंगाची जी राखी आहे तर ती खरेदी करायची नाही किंवा भावाच्या मनगटावर बांधायची देखील नाही.
त्याचबरोबर राखी जी आहे तर ती जास्त वेळ हातामध्ये ठेवल्यामुळे ती तुटते किंवा खराब होते. अशा वेळी जेव्हा त्या राख्या तुटतात तर त्या राख्या परत उचलून हातामध्ये बांधू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये त्या तुटलेल्या राख्या परत हातामध्ये बांधणं अशुभ मानलं जातं. आणि पहा, आपण वस्तू ज्या आहेत तर त्या सुद्धा पूजेमध्ये तुटलेल्या वापरत नाही आणि एकदा आपली राखी तुटली तर परत ती उचलून आपल्या हातामध्ये बांधायची नाही. त्याचबरोबर ही राखी बांधताना आपल्याला आपल्या भावाच्या उजव्या हातामध्ये बांधायची आहे. शरीराची उजवी बाजू जी असते तर ती सकारात्मक ऊर्जा राखीव राहण्यासाठी आहे आणि म्हणून धार्मिक कार्यातील सर्व कामे ही उजव्या हाताने केली जाते. शरीराच्या उजव्या बाजूला नियंत्रण शक्ती देखील अधिक असते. उजव्या हाताला जीवनातील वर्तमान आणि कर्माचा हात म्हणून देखील ओळखलं जातं आणि म्हणून उजव्या हाताने केलेले दान धर्म ईश्वर स्वीकारत असतात. मंदिरात देखील आपण उजव्या हातामध्येच जो मौली धागा बांधतो तर तो उजव्या हातामध्येच बांधला जातो. शास्त्रानुसार आपल्याला उजव्या हाताच्या मनगटावरच राखी बांधायची आहे. तर अशा पद्धतीने हे जे रक्षाबंधन आहे तर ते आपल्याला साजरं करायचं आहे. हे जे काही महत्त्वाचे नियम तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.